या भूमाफियाचा जो तांडव चालू आहे औरंगाबाद तालुक्यामध्ये महालपिंपरी शिवारामध्ये शासनाची शंभर ते सव्वाशे एकर गायरान जमीन आहे, तिचा गट नंबर तीस आहे. ह्या जमिनीवर ह्या भूमा भूमाफियांनी तेथील जो तलाव आहे पूर्णपणे वीस ते पंचवीस गुंठ्यामध्ये जो तलाव होता तो तलाव सुद्धा त्यांनी भुईसपाट केलेला आहे आणि खूप मोठा डोंगर, हा डोंगर सुद्धा तो भुईसपाट केलेला आहे. आणि ती जी वीस पंचवीस एकर जी गायरान जमीन आहे जी शासनाची, त्या जमिनीवर ह्या भूमाफियांनी प्लॉटिंग पाडलेली आहे आणि हे लोक ही जमीन विक्री करत आहे.
यामध्ये त- तलाठी जे आहेत, संबंधित एरियामधले जे तलाठी आहेत त्यांचा काय रोल आहे?
यामध्ये जे तलाठी जे आहेत आणि पुन्हा मंडळाचे अधिकारी जे आहेत हे लोक त्या लोकांना मॅनेज झालेले आहेत आणि तहसीलदार रमेश मुंडलोड हे सुद्धा मॅनेज झालेले आहेत. आम्ही त्यांना विचारणा करण्यास गेलो असता तुम्हाला काय करायचं ते करा अशा भाषेत आम्हाला रमेश मुंडलोड तहसीलदार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्ही आज इथे उपोषणाला बसलेलो आहोत.
तर संबंधित वरिष्ठ अधिकारी यांना आपण याबाबत आपण माहिती दिलेली आहे का?
मी कमीत कमी या प्रकरणाचा दोन ते तीन महिन्यापासून पाठपुरावा करत आहे आणि वेळोवेळी रमेश मुंडलोड यांना मी या प्रकरणी खूप वेळेस निवेदन सुद्धा दिलेले आहे. तर त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई न करता आम्हाला अशा भाषेत बोलल्यामुळे मी स्वतः काल गव्हाणे साहेबाला भेटलो. गव्हाणे साहेब मला आश्वासन, तोंडी आश्वासन दिलेले आहे की भूमाफियावर आम्ही गुन्हे दाखल करू आणि रमेश मुंडलोड मुंडलोडवर आम्ही कारवाई करू असं आम्हाला तोंडी आश्वासन दिलेलं आहे.
आजच्या आपण निदर्शन आपण या आमरण उपोषण केलेलं आहे, त्यामार्फत काय संदेश अधिकारी यांना देणार आहे?
मी एकच सर्व जे शासकीय प्रशासकीय अधिकारी आहेत, जर असा मुजोरपणा असा जर तुम्ही शासनाचा पगार घेऊन जर तुम्ही अशा भूखंड माफियांना आणि अशा लोकांना तुम्ही जर सहकार्य करत असाल तर ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे, ही लोकशाही ला घातक गोष्ट आहे. तरी माझं म्हणणं आहे की तुम्ही सरळ सरळ शासनाचं नुकसान होणार नाही, शासनाचा जिथे फायदा आहे जिथे तोटा आहे या दृष्टिकोनातून तुम्ही शासनाची नोकरी करावी.
आपलं नाव सांगा.
मी विकास पाखरे, प्रदेशाध्यक्ष आहे आहे मी महाराष्ट्र बहुजन वंचित आघाडीचा.